आज बिहारच्या ऐतिहासिक अशा निवडणुकीचे निकाल येत आहेत. आपण सर्व माध्यमं भारतीय जनता पार्टी पुरस्कृत एन डी ए आघाडीला अतिशय चांगलं असं प्रचंड असं बहुमत मिळेल असं आपण सगळे दाखवत आहे. आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे की दोन हजार चौदापासून जो विकासाचा रथ देशभरात धावतोय त्याचाच एक भाग म्हणून गेल्या सात ते दहा वर्षापासून बिहारमध्ये ज्या पद्धतीने विकास घडतोय त्याचा एक परिणाम म्हणून आणि काही वर्षांचं जंगल राज्य हे बिहारच्या जनतेने समाप्त करायचं ठरवलं आणि त्यामुळं आज हे यश पाहायला मिळतंय. सुमारे दोनशेच्या वर आत्ता एन डी एला आघाडी दाखवत आहेत आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्या खालोखाल जनता दल युनायटेड आहे आणि अनेक आरोप करून सुद्धा.